नागोठणे रिलायन्स गॅस पाईप लाईन प्रकल्पात पेण तालुक्याच्या कामार्ली हद्दीतील खरबाची आदिवासीवाडी येथील काही शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित करण्यात आल्या होत्या. यामध्ये संबंधित शेतकरी घनश्याम शिंदे यांना 80,000 रुपये गुंठा भाव देऊन इतर काही शेतकऱ्यांना मात्र दुपटीनं तसंच चढ्या भावानं मोबदला दिलाय. त्यामुळे कंपनीकडून शेतकऱ्यांची फसवणूक करण्यात आली असल्यानं त्यांच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करावा याकरता वरदानी आदिवासी सेवाभावी सामाजिक संस्था यांच्या वतीनं दिनांक 24 जुलै रोजी पेण तहसील कार्यालय इथं आमरण उपोषण करण्यात येणार असल्याचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलंय.
आज आपली तहसीलदार कार्यालयामध्ये आज आपली मीटिंग झालेली आहे, एक चर्चा झालेली आहे. आपण जे प्रकल्पग्रस्त आहेत त्या संदर्भात आपण आपली समस्या म्हणल्यात, काय चर्चा झाली?
आमचा विषय आहे तो रिलायन्स पाईपलाईनचा आहे. तो सन 2016-17ला तो प्रकल्प आमच्या राज्यातून संपादित झाला होता. तर त्याचा मोबदला आम्ही आदिवासी लोकांना 80,000 रुपये दिला गेला आणि तोच मोबदला इतर लोकांना 10 लाख रुपये गुंठ्याप्रमाणे देण्यात आला. तर हे आमच्या जेव्हा लक्षात आलं तेव्हा आम्ही त्या शेतकऱ्यांकडे चौकशी करत असताना त्यांच्याकडून पुरावे भेटले गेले. त्यांनी पुरावे आम्हाला दिल्यानंतर आम्ही ते शासनाकडे पुरावे सादर केले की बाबा, आम्हाला 80,000चा आणि इतर शेतकऱ्यांना 10 लाख गुंठा का दिला? तर त्यांनी सांगितलं की ह्या लोकांच्या जमीन आम्ही वापरलेल्या आहेत, तर काही मशिनरी केलेल्या आहेत, म्हणून त्यांना आम्ही ते पैसे 10 लाख गुंठ्याने दिले, असं रिलायन्स अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगण्यात आलं. पण परंतु तसे नसताना ती जागा फक्त 5 गुंठे होती. त्या 5 गुंठ्यामध्ये त्यावे सर्व नागोठणा यांच्या सगळ्याच्या मशिनरी त्या 5 गुंठ्यामध्ये आणून ठेवत होते का, असं आम्ही माननीय पालकमंत्री साहेब रवींद्र चव्हाण साहेब आणि कलेक्टर साहेब सूर्यवंशी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली जेव्हा शेतकऱ्यांची मिटिंग झाली तेव्हा आम्ही प्रश्न रिलायन्स कंपनीला उपस्थित केला की 5 गुंठ्यामध्ये तुम्ही अशा महाराष्ट्रात चालणाऱ्या मशिनरी आणि वाहने आणून उभे करत होते का? तर त्यांच्याकडे त्या विषयावर बिलकुल उत्तर
दराच्या बाबतीत आपल्यावर जो अन्याय झालेला आहे या संदर्भात आपण काय पत्रावर केलं, कुठे कुठे?
आमच्यावर जो अन्याय झालेला आहे त्याच्यानंतर माननीय पालकमंत्री महोदय यांच्या आदेशानुसार फेरपंचनामे करण्यात आले. आमचे फेरपंचनामे झाले जे.